Good morning.
Good morning.
माझ्याबरोबर आहे श्रुती. श्रुती ना पिल्लू, हा गुड गर्ल.
पिल्लू.
तर बघा, माझ्याबरोबर आहे पिल्लू आणि आम्ही दोघे तयार झालो आहे. आम्ही चाललो आहे आज बाहेर, कारण आज एक खास आहे. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आम्ही सगळ्यांनी आज ठरवलं जरा.
हे तू नको सांगू ना, मला सांगू दे ना. तर आज आहे, थांब तूच राहू दे. आज आहे अकरा जून दोन हजार पंचवीस. तर आज कंप्लीट तीस वर्षापूर्वी म्हणजे अकरा जून एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी माझ्या मम्मी बाबांचं लग्न झालं. तर आज आहे थर्ट त्यांची थर्टीथ म्हणजे तिसावी ॲनिव्हर्सरी. तर त्यानिमित्त आम्ही बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे फिरायला नाही, देवबाप्पा करायला, जय जय करायला. तर आम्ही चाललो आहे तिकडे. तर आम्ही पण, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
कुठे चाललो ते आत्ताच नाही सांगणार, गेल्यावर सांगू तुम्हाला. हे पण सांगून टाक ना.
मंजिल का पता नहीं, सब सिर्फ रास्ते से निकलते हैं, मंजिल रास्ते में मिल जाएगी.
<laughs> चला, आम्ही चाललोय देवदर्शनाला. सर्व आहे तुम्हाला, बाकीचं शूट मी गाडीत दाखवते. चला.
तर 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 आम्ही निघालो आहे आणि त्याच्या आता ड्रायव्हिंगला बसला आहे. त्याला म्हटलं मी मला चालू दे, पण त्यांनी नाही चालू दिली.
अगं पण तू बस ना, त्याला काय त्याला
हम लाइफ हम लाइफ की रिस्क नहीं ले सकते दोस्त, समझ जाओ.
<laughs> नाही ना, पण मी काय तुला म्हणजे मी शिकली आता. Okay,
Okay, I know, but कसं आहे
it's fine fine, no problem.
तिथं हायवे लागली गाडी घ्यायची शिस्ती श्रुती, समजलं का?
तुम्ही
हां हां हां. तर आम्ही निघालो आहे. ही आहे वहिनी. वहिनी से हाय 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 हाय. ही मी आणि ही मम्मी.
तरी ते ज्याप्रमाणे पिल्लू डान्सचे ॲक्शन करते त्याचप्रमाणे गिरिजा पण करायचा प्रयत्न करते. तिला डान्सची खूप आवड आहे. जसं आपण करतो तसं ती करण्याचा प्रयत्न करते. हे बघा, गिरिजा बसली पुढे तिच्या बाबांजवळ आणि मागून पिल्लू जसं ॲक्शन करतं ना तसंच ती करते, तालावर ठेका धरून अगदी. आणि मोबाईलला बसतं म्युझिक, छोटंसं गाणं चालू आहे, तसंच गिरिजा पण करते.
तर आम्ही आलो आहे या मंदिरात, माळोबाच्या दोडीचं मंदिर, जिथे आम्ही कायम येतो आणि तुम्हाला दाखवलं आहे ते मंदिर. तर चला चला चला.
काही साहित्य
पडता पडता वाचली मी. मंदिरामध्ये आज गर्दी नाही आहे, छान दर्शन होतील. Yes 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 yes. तुम्ही जुने व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्हाला माहीत नसेल, हे माळोबांचं मंदिर आहे दोडीमध्ये, नांदूर शिंगोटेजवळ, सिन्नरजवळच आहे ते, पंधरा वीस किलोमीटरवर. नवसाला पावणारा हा देव आहे.
याची शूटिंग दाखवलेली ना आपण अगोदर पण.
हां, तेच जे नवीन आपले जे असेल ॲड ॲड झाले लोक त्यांना सबस्क्रायबर्स.
नवसाला पावणारा देव असं हेडिंग दिलेलं आहे आणि मग महाभारत महाराजांचं शूटिंग यापूर्वी पण दाखवलेलं आहे.
मंदिराचा गाभारा परिसर वगैरे खूप मोठा आहे, छान आहे. आणि काही गर्दी नाही आज. पौर्णिमेला, अमावस्येला वगैरे इथे बरीच गर्दी असते. म्हणजे तुमचं दर्शन झालं? करा करा.
आज कौल वगैरे नाही लावत का हो?
नाही, कौल वगैरे ना पौर्णिमेला लावतात. इथे दोन म्हणजे बघा, हे जे दिसतंय ते उजव्या साईड आणि हे डावा साईड कौल देतात.
हो ना, ते खाली ठेवलेले.
आपण एखादी इच्छा बोलली तर ती होणार असेल
ती पूर्ण होणार असेल तर उजव्या बाजूला कौल पडतो,
होणार असेल तर उजव्या बाजूचा दगड येतो खाली पडतो. अशी या लोकांची, इथे असलेल्या लोकांची.
आणि ते डाव्या बाजूच्या दगडाचं काय?
नाही, मग पडणार म्हणजे नसेल होणार तर काहीच नाही होत.
असं उजव्या बाजूला पडतो. जर इच्छा पूर्ण असेल तर असं पडतं,
अन क- नाही, तिकडे का बरं कौल ठेवलेला आहे मग असं?
दोन्ही बाजूला लावतो. जर इच्छा पूर्ण होणार असेल ना तर असं पडतं, आणि नसेल होणार ना असं तिकडच्या बाजूला पडतं.
उजवा की डावा असं नाही का?
त्याला कौल लावणं म्हणतात.
तिकडे पडतो का?
हो.
हा नाही पडतो म्हणजे कधीच. ओके. तर तेज दादा नमस्कार नमस्कार. तर चला दर्शन घेतो आम्ही. खूप आवडतो बाप्पासोबत फोटो काढायला.
गिरू, हे काय केलं बेटा?
गिरू बाप्पा कर, जय जय बाप्पा.
ए पिल्लू, जे जे बाप्पा कर, तिथे जाऊन जे जे बाप्पा कर बेटा.
खाली लागेल, पायाला लागेल, तिच्या पायाला लागेल बाप्पा बरं का.
डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं टेकव असं.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हा, डोकं टेकव. हा, तिकडे ठेव, टेकव तिथे, टेकव बाप्पा पाशी. हा,
नाही, फर्स्ट स्ट्रोक मध्ये नारळ. भाऊ प्लीज.
एकच आहे.
एक नंबर, एक नंबर. <laughs> कुठे मम्मी? तिचा खेळत होती मंदिरात, तिच्यासोबत एक तिला मैत्रीण भेटली, तिच्यासारखंच ती नाचत होती. गिरू इकडे इकडे. म्हाळोबा महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत. तर रस्ता खूप छान आहे, ग्रीनरी आहे दोन्ही बाजूंनी, छान वाटतंय. तर आम्ही कुठे चाललोय?
आम्ही तळेगाव मार्गे चाललो आहोत.
तळेगाव मार्गे, म्हणजे जो नांदूर शिंगोटे मार्गे जो रोड जातो तिकडून आम्ही चाललो आहोत पुढच्या दर्शनाला. कुठे चाललो आहोत ते बघत राहा.
आम्ही चाललो.
Surprise.
It's surprise, it's surprise for mom and dad for their anniversary. या तर बघू आपण कुठे चाललो आहोत.
तुला शाळेत जायचं आहे.
विमान, शिर्डी विमानतळासाठी, शिर्डी विमानतळावरून जे विमान जातं त्यांची धावपट्टी असणारा रोड, त्या रोडच्या शेजारून आम्ही चाललो आहे.
आंतरराष्ट्रीय विमानतळ शिर्डी, तिथून आम्ही मार्गक्रमण करत पुढे चाललो आहोत.
पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस काही येत नाही. बघू आता. एवढ्या उजाडाच्या पण लोकांनी लाईट्स लावल्या आहे. What's the problem people?
तिकडे पाऊस चालू असेल बोलायला.
Okay, हां प्रॉब्लेम बरोबर.
आम्ही आलो आहे शिर्डी नगरीमध्ये. तर गाडी कुठे पार्क करायची बघतोय. गाडी पार्क केल्यावर जाऊ दर्शनासाठी.
मंदिर पुढे नाही का?
इकडेच कुठेतरी आहे, त्याच्याच कर जवळपास पार्किंग. विमानतळ वगैरे.
नाही बोलले मंदिर मागे लढ.
लवकर वहिनी. तर साठ पन्नास साठ किलोमीटर ट्रॅव्हल करून आम्ही आलो आहोत शिर्डीला. Hello guys, please come here. Mummy वहिनी, तिथं आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे.
मंदिराकडे.
पप्पांची ड्युटी असते गिरिजाला सांभाळायची.
तर पिल्लू म्हणे मम्मी आजचा ब्लॉग मी बनवते. आणि हो, आम्ही पिल्लूच म्हणणार आहे, कारण खूप साऱ्या छान छान कमेंट आल्या आमच्या पिल्लूला. पिल्लू खूप इनोसंट आहे, तिला पिल्लूच म्हणा. बॅड कमेंट थोडे आले, आता काही काही असतात निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह कमेंट्स, पण चांगल्या कमेंट चांगल्या जास्त आल्या, त्याची दखल घेऊन आम्ही पिल्लूला पिल्लूच म्हणतोय. तर आजचा ब्लॉग आमचं पिल्लू बनवते, हो ना पिल्लू?
हो. नंतर जिथे आम्ही गाडी पार्क केली तिथे काही फोटोज काढले. आता आम्ही चाललो आहे दर्शन लाईनकडे. इथून पुढे आम्ही चाललो आहे दर्शनाला. दर्शन लाईन बरीच मोठी असणार आहे, कारण बरीच गर्दी दिसते आहे. कारला पण खूप, पार्किंगला पण खूप कार्स होत्या. सो पुढे मोबाईल अवेलेबल अलाउड असेल या नाही माहीत नाही, त्यामुळे जेवढं सगळं शूट करता येईल लास्टपर्यंत तेवढं करते. तिथे मोबाईल लॉक आम्ही लॉकरमध्ये ठेवायला देतोय, कारण पुढे मोबाईल अलाउड नाही आहे. इथं आम्ही मोबाईल शूट ठेवतो आहे. शिर्डीमध्ये आल्याला दिसतं ते म्हणजे हे साईबाबांची मूर्ती. इथून पाणी पडते कंटिन्युअसली आणि खूप छान अशी मूर्ती आहे. गार्डन पण खूप छान आहे, त्याच्या बाजूला पेटल्स आहेत. मम्मी पप्पा, मम्मी वहिनी हाय. थकले का? झाले दर्शन?
हो मस्त. इथे बघा ना किती छान आहे, बघा ना झाडांचं
हो, तिथे आपण काढू फोटोज.
कटिंग केलेली. हे बघा कटिंग किती सुंदर केलेली.
हम्म.
पप्पा कुठे गेले?
तर इथे खूप छान गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये झाडांची कटिंग खूप छान केलेली आहे.
मंदिरात शूटला परवानगी नव्हती, त्यामुळे मंदिरातलं शूटिंग तुम्हाला नाही दाखवता आलं. पण इथे खूप सुंदर बगीचा आहे, तो बगीच्याचं शूटिंग सर्व तुम्हाला पिल्लू दाखवल. पिल्लू सगळं हे डेकोरेशन दाखव. खूप छान झाडांची कटिंग आणि खूप छान छान मूर्ती वगैरे आहे. तर बघितलं आम्ही सगळं, तुम्हाला पण दाखवतो. चल पिल्लू.
छान प्रकारे कटिंग केली, वेगवेगळे शेप्स दिले आहे झाडांना. इथे मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, त्याच्या मुले खेळत आहे.
लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन. हे गार्डन पण खूप क्लीन आहे. लोक इथं थोडं रिलॅक्स व्हायला आलेले आहे. हे बघ झाड, हे बघा झाड पण खूप छान कटिंग केलेली आहे. वेगवेगळ्या शेपमध्ये झाडांची कटिंग केली. हे सेमच आहे, बट तिकडे जे आम्ही बघितले ते छान.
झाडाचा कलर बघ किती सुंदर आहे, लाल हिरवा मस्त पिवळसर, किती सुंदर कलर आहे बघ.
हम्म हम्म झाडाच्या पानांना वेगवेगळे म्हणजे असं लाल लाल कलरचा, ग्रीन कलरचा कलर. इथे आमचे दादा, वहिनी आणि अॅनिव्हर्सरी कपल.
शिर्डीला आलाय फिरायला. ते बघ.
आणि
आणि हे आमचं कार्टून गिरो. खेला खेला, आले बाबले आले बाबले. इथे छान तुळस ठेवले आहे. तुळसामध्ये वेगळे झाड लावले, तुळस नाहीये पण तुळशीसारखे आहेत. इथे गिरू छान खेळती आहे.
देखील सर्व लाईन मध्ये छान झाड आहे. आणि हे बघा, हे पण किती सुंदर झाड आहे शोचं बघा.
नवीनच झाड दिसतंय, त्याची पानं पण अशी मऊ मऊ आहे.
नाव काय काय पाने असे वेगळे, पण खूप मऊ पान आहे, असं खूप रफ दिसतं दिसायला, पण पानं खूप मऊ आहे मस्त पैकी, हो ना. चला
ते जून वहिनी बसली आहे फोटोज काढायला बटरफ्लायच्या इथे.
आम्ही उडतोय मस्त.
विसरू नका तुम्हाला एक बाळ आहे.
हो, ते काय बाळाला पण लक्षात आलं का पूर्ण ते?
तिचं तुला काय बोलायचंय?
नाही, खूप छान वाटलं. पिलुनी आणि इथे रश्मिताने ठेवलं होतं आज काहीतरी वेगळं करू, तर आम्ही असं छान देवदर्शन आलो आणि मस्त वाटतं. इथं शिर्डीतलं वातावरण खूप प्रसन्न आहे आणि मंदिर तर आता इतकं मोठं केलेलं आहे.
खूप स्वच्छता.
आम्ही खूप दिवसांनी शिर्डीला आलो.
मंदिर आहे ते तेवढंच आहे, पण जाण्या येण्याची जी म्हणजे जाण्यासाठी जे लागतो वेळ, तर जाण्यासाठी त्यांनी खूप हे केलेलं आहे.
म्हणजे आपण दर्शन लाईनला उभं राहिल्यानंतर जवळजवळ दोन किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपल्याला साईबाबांचं दर्शन होतं. दोन किलोमीटर म्हणजे काही रस्ता वगैरे नाही आहे, मध्ये ते म्हणजे पोर्च हे बनवलेले आहे त्यांनी आणि रे हॉल बनवलेले आहे.
हॉल हॉल
ते चार हॉल, चौथ्या हॉल नंबरच्या हॉलमध्ये आम्ही होतो. तर तीन नंबर म्हणजे आणि एक नंबरच्या हॉलमध्ये साईबाबा होते. तिथपर्यंतचं जर सगळं प्रवासाचा अंतराचा जर विचार जर केला तर दोन किलोमीटर इतकं अंतर होईल. पण खूप छान, खूप प्रसन्न वाटत होतं. तिथे शूटिंगला परवानगी नव्हती, त्यामुळे आम्ही मोबाईल बाजूला ठेवला होता. आणि आता हे बाकीचं शूटिंग तुम्हाला दाखवतोय, तर खूप छान वाटतंय.
आणि स्ट्रगल जो गिरिजाला वहिनीला पण <laughs> वहिनीला पण घसरगुंडी वाजायचं होतं. इथे परत आम्ही काही फोटोज काढले. फोटोमध्ये तुम्हाला पप्पा दिसणार नाही, कारण पप्पांना फोटो काढायला आवडत नाही आणि ते फोटोमध्ये येत नाही, त्याच्यामुळे आम्हीच जेवढे जमेल तेवढे फोटोज काढले. हम्म.
नंतर इथे आहे साईबाबांची पालखी घेऊन जाणाऱ्या लोकांचं प्रतिकृती. आणि इथे प्रेक्षकांना फोटो काढायला I love Saibaba नावाचं आहे शिर्डी नगरपालिकेचं.
गार्डनच्या राईट हँड साईडला आपण जेव्हा बाहेर येतो, इथे खूप सारे दुकानं लागले होते. तर तिथे प्रसाद, नंतर लहान मुलांच्या खेळणी, पर्स वगैरे असे खूप सारे दुकान लागले होते. भाविक आपल्याला जे पाहिजे ते त्यांच्या मुलांना, त्यांच्या छोट्या घरच्यांना म्हणजे नातेवाईकांना वगैरे छोट्या मुलांना खेळणी वगैरे घेत होते. आम्ही पण गिरिजासाठी काही घेतलं, एक देवाची जपमाळ घेतली आणि एक पर्स घेतली.
ही घ्यायची का? ही घ्यायची का? ही घ्यायची? कोणती घ्यायची तुला? ही आवडली का? बरं, ती राहू दे. इथं आम्ही गिरूला मस्तपैकी बघा पिंक कलरचा ड्रेसवाली बावली गिरूला आवडली, तर आम्ही ही गिरूला बावली घेतली. गिरू घे बेटा बाळ. आता बसते नको गाडी नको, गाड्या खूप पडल्या इथे.
गिरू चाल इकडे.
गिरू इकडे दाखव, दाखव मला.
वन टू घ्यायचं का तिला? वन
बाळ कुठे बाळा?
तुला घ्यायचं काही?
जपमाळ घ्यायची, जपमाळ.
तेव्हा ती अशी खाली पाडते ती. गिरू चाल.
गिरू खाली नको बाळू.
अगं बाळाला लगेच
बाळाला लागतं ना बेटा, लागतं ना बाळाला. चला बाबांना दाखव तुझं बाळ, बाबांना नेऊन दाखव तुझं बाळ. इकडे बाबा.
तुला जपमाळाची जपमा जप करायला लागतो ना, त्याच्यासाठी जपमाळ घेतली.
ते बाबांना शोधती, बाबांना. कुठे बाबा? गिरू बाबा कुठे गेले?
ही घ्यायची गिरिजाला.
नका नका, तुम्हालाच म्हणत होते मी, तुम्ही ती घ्या.
ही बघा, ही गिरिजाला आहे आज.
हम्म आहे, नका. ती स्कूलला जायला लागली का मग आपण घेऊ याच्यातलं छान छान.
ओके ओके, पर छान छान घेऊन
कितीला आहे?
तर दर्शन वगैरे झाल्यावर थोडीफार शॉपिंग केल्यावर आम्ही आलो. पप्पांना थोडी भूक लागली, मग थोडंसं नाश्ता करण्यासाठी मी एका हॉटेल आलो, हॉटेल कलबारी. त्यांनी बाहेर छान डेकोरेशन केलं आहे. इथे छान असा धबधबा त्यांनी डेकोर म्हणजे ठेवला आहे. डेकोरेशन आहे छान छोट्या मुलांना खेळायला दुसऱ्या. आणि इथं आहे आपली प्रिन्सेस. सो let's see कशी आहे टेस्ट. आणि माझ्या बाजूला आहे anniversary couple. Happy anniversary guys guys guys. आणि जेवणाचा वेळ झाला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही ऑर्डर केला मसाला डोसा, कारण अजून कोणाला जास्त भूक नव्हती, पण थोडीफार भूक होती. सो मसाला डोसा. आता आम्ही चाललो आहे रिटर्न. रिटर्न म्हणजे घराच्या मार्गे नाही.
शिर्डीला साईबाबांचं छान दर्शन झालं. नंतर गार्डनमध्ये भरपूर फोटोशूट वगैरे झालं, थोडा एन्जॉय झाला, गिरिजाचं खेळणं झालं. पुढे आले, थोडासा नाश्ता केला, तुम्हाला दाखवलं. काय नाश्ता केला होता का आपण?
मसाला डोसा.
हा मसाला डोसा खाल्ला आणि आता चाललो आहे घरी. कोपरगावला पण जायचं होतं पण ना वेळ झाला, त्याच्यामुळं आता मी कोपरगावला काही गेलो नाही. कोपरगावला पण फार छान शूटिंग आहे. म्हणजे कोपरगाव म्हणजे प्रॉपर कोपरगावमध्ये नाही, कोपरगाव थोडं पुढे राहतं. कोकमठाणला आहे ना आमचे गुरुदेव आहे, ओम गुरुदेव, त्यांचं स्थान आहे, ते तिथे जात असतो आम्ही. तर ते मी आज नाही दाखवलं शूटिंग, तुम्हाला नेक्स्ट टाईम दाखवेल मी तो व्हिडिओ. तर आता आम्ही घरी चाललो आहे, चला.
तर आमचे शिर्डीचे दर्शन वगैरे झाले. नंतर आम्ही थोडा नाश्ता केला, घरी आलो. येता येता आम्ही केक घेतला होता, कारण मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आज थर्टीथ ॲनिव्हर्सरी होती. सो सेलिब्रेशन करायचं म्हणून आम्ही केक आणला. पण येता येताच आम्हाला गाडीमध्ये असतानाच कॉल आला की माझी जी मोठी मावशी आहे, म्हणजे सर्वात मोठी एक नंबरची, तिची सासू एक्सपायर झाली. त्याच्यामुळे पुन्हा एकदा म्हणजे थर्टी ट्वेंटी फिफ्थ ॲनिव्हर्सरी पण आम्हाला सेलिब्रेट करता आली नाही because of some reasons. त्याच्यासाठी तुम्हाला तुम्हाला तो ब्लॉग बघावा लागेल. आणि आता थर्टी तरी करू म्हटलं, पण ते आत्ता पण करता आले नाही, म्हणजे पुन्हा एकदा त्या खुशीवरती विरजण पडलं. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम करू.
तर आजही माझ्या मुलांना त्यांचा आनंद, त्यांच्या मुलांचा आनंद कशामध्ये असतो, आईवडिलांचं सगळं छान कौतुक व्हावं. त्यांना वाटत होतं चार पाच वर्षापासून मम्मी पप्पांनी नकलांचा वाढदिवस नाही साजरा केला, आता तिसरा वाढदिवस आहे हा तरी छान सेलिब्रेट करू. सकाळी शिर्डीला गेलो, बाप्पाचं दर्शन झालं, ते सगळं छान झालं आमचं. पण जो संध्याकाळचा प्रोग्राम होता की घरी येऊन केक केक वगैरे कट करू, औक्षण करू आणि मग परत हॉटेलला जेवायला जाऊ, तो प्रोग्राम आम्हाला कॅन्सल करावा लागला. आणि अशा प्रकारे आमच्या आनंदावर आनंदावर म्हणजे मुलांच्या आनंदावर, आमचं काही नाही पण मुलांच्या आनंदावर परत एकदा विरजण पडलं. तर जाऊ द्या, आता कसं बरं नाही वाटत ना ते सासूबाईच्या म्हणजे बहिणीची सासूबाई वारलेल्या इकडं अंत्यसंस्कार चालू आणि आपण तिकडं हॉटेलला जायचं, जेवण करायचं, केक कापायचा. आपण छान आहे ना त्याच्यामध्ये बी समाधानी आहे. ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी लग्नाचा वाढदिवस साजरा करता येईल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पिल्लू, काही बोलायचं तुला अजून?
नाही, खूप काही बोलायचं होतं पण ठीक आहे, it's fine.
तर तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
Bye bye, good night.